उत्तर सोलापूर तालुक्यामध्ये एकूण चोपन्न गावे असून महाराष्ट्र शासनाकडील निर्देशानुसार सर्व शेतकरी यांनी स्वतःच्या शेतामध्ये जाऊन ई पीक पाहणी करून त्याद्वारे पिकाची नोंदणी करणे आवश्यक आहे. सध्या उद्भवलेल्या नैसर्गिक परिस्थिती पाहता अतिवृष्टी व नैसर्गिक वादळे, नैसर्गिक मोसमी अनियमितता निर्माण झाली आहे. तरी भविष्यात शासनाकडून अनुदान जाहीर केल्यास ते वाटप करण्यासाठी सर्व शेतकरी बांधवांनी पीक पेरणीची ई पीक पाहणी ॲपवरून नोंदणी करणे आवश्यक आहे. तरी स्वतःचे शेतातील पीक पेरणी नोंदणी ई पीक पाहणी ॲपद्वारे न केल्यास शासनाकडील अनुदान बाधित शेतकऱ्यांना मिळणार नाही. तरी तालुका प्रशासनाकडून जाहीर आवाहन करण्यात येत आहे की सर्व शेतकरी बंधूंनी आपापले शेतातील पिकाची पेरणीची नोंद तात्काळ ई पीक पाहणी ॲपवरून करण्यात यावी. या कामी अडचणी उद्भवल्यास संबंधित गावचे ग्राम महसूल अधिकारी, कृषी सहाय्यक, मंडल कृषी अधिकारी, मंडळ अधिकारी, महसूल तलाठी, कृषी अधिकारी व तहसील कार्यालय यांच्याशी संपर्क साधावा असं आवाहन तहसीलदार उत्तर सोलापूर यांनी केलं आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.